आणि आता दुपारच्या बातम्यांना आपण सुरुवात करूया. सुरुवातीला एक मोठी बातमी, धनुष्यबाण चिन्हावरील सुनावणी संपली असल्याचं कळतंय. या क्षणाची अतिशय मोठी बातमी. आजची सुनावणी ऐकण्यास सुप्रीम कोर्टानं नकार दिलेला आहे. आजची सुनावणी ऐकण्यास सुप्रीम कोर्टाकडून नकार देण्यात आला असल्याचं कळतंय. धनुष्यबाण चिन्हावरची सुनावणी संपलेली आहे. ऑगस्टमधील तारीख देण्याचा प्रयत्न करू असं सुप्रीम कोर्टानं म्हटलेलं आहे.
या मॅटरचा सोक्ष मोक्ष लावायचा आहे. आता ऑगस्टमध्ये आपल्याला समजेल सुनावणी दरम्यान की पक्ष आणि चिन्ह हा एकनाथ शिंदेबरोबरच राहतं का ते परत उद्धव ठाकरेंना दिलं जाईल. त्यामुळे आज एक खूप मोठं विधान जे सुप्रीम कोर्टाने केलेलं आहे, जस्टिस जॉयमाला बागची आणि जस्टिस सूर्यकांत हे खंडपीठ हेड करत होते. मुकुल रोहतगी आणि नीरज किशन कौल हे एकनाथ शिंदेच्या वतीने अपियर झाले आणि रोहित शर्मा आणि कपिल सिब्बल सिनियर ॲडव्होकेट हे उद्धव ठाकरेंच्या वतीने अपियर झालेले आहेत. तर उद्धव ठाकरेंना हा मोठा दिलासाच म्हणावं लागेल, कारण जी अनिश्चितता होती 2 वर्षापासून त्याला आता सुप्रीम कोर्टाने स्वतःहून सांगितलं आहे की ऑगस्टमध्ये तुम्हाला तारीख देऊ, ऑगस्टमध्ये एकदम निकाल अपेक्षित करू नका असं माझं म्हणणं आहे. त्यावेळेस तारीख मिळेल, त्याच्यात सुनावणी होईल 1-2 दिवस, त्याच्यात अजर्नमेंट होऊ शकते. पण जर ऑगस्टमध्ये सुनावणी सुरू झाली तर ह्या वर्षा अखेरीस, वर्षाच्या आत शिवसेना पक्ष आणि चिन्ह कोणाकडे जाईल हे आपल्याला स्पष्टपणे समजेल.
म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या पूर्वी येईल निवडणुकीपूर्वी निकाल येईल का?
एक मुद्दा यांनी व्यक्त केला होता की स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत
म्हणाले दरम्यान इलेक्शन आलं तर इलेक्शन पण कंटेस्ट होऊ जाऊ.
नाही, दरम्यान इलेक्शन जर आले तर आत्ताची जी परिस्थिती आहे तीच राहील. ऑगस्टमध्ये जी सुनावणी होईल आणि जर निकाल आला सप्टेंबर ऑक्टोबरच्या दरम्यान किंवा ऑगस्टमध्ये पण, मग साहजिक आहे त्या त्या वेळेसच्या परिस्थितीनुसार होईल. पण आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकाच ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये होण्याची शक्यता आहे. तर उद्धव ठाकरेंचा पूर्ण प्रयत्न असेल की ऑगस्टमध्ये ह्याची सुनावणी व्हायला पाहिजे आणि त्याच्यानंतर हा निकाल लगेचच यावा. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या इलेक्शनच्या आधी हे त्यांचा प्रयत्न तर असणारच आहे.
शिंदे गटाच्या वतीनं काय?
शिंदे गटाच्या वतीने म्हणणं होतं की हे 2 वर्ष झोपा काढत होते, त्यांनी काहीच केलं नाही. सुप्रीम कोर्ट म्हणलं तरी जे काय सगळं असेल 2 वर्ष झालेले आहेत आणि आता आम्हाला ह्याचा सोक्ष मोक्ष करावा लागेल कधी ना कधी. तर ऑगस्टची डेट आम्ही तुम्हाला 2 ते 3 दिवसात कळवू आणि अशी तारीख देऊ ज्या तारखेला हे मॅटर ऐकलं जाईल. आता मॅटर ऐकलं गेल्यावर 1 ते 2 दिवस ह्याच्यावर आर्ग्युमेंट होतील, त्याच्यानंतर जजमेंट रिझर्व्ह होईल आणि मग निकाल येईल. तर जर ऑगस्टमध्ये सुनावणी झाली मुख्य मॅटरवर, जसं सुप्रीम कोर्टाने आज सांगितलं आहे, तर सप्टेंबर ऑक्टोबरपर्यंत किंवा फार तर फार नोव्हेंबरपर्यंत निकाल येणं अपेक्षित आहे. जर ते स्थानिक स्वराज्य संस्थेच्या आधी झालं, नोटिफिकेशनच्या आधी किंवा इलेक्शनच्या आधी, तर उद्धव ठाकरेंना त्याचा फायदा होऊ शकतो. पण एक हे आहे की निकाल आता नक्की येणार आहे काही महिन्यातच.
या अगोदर देखील कोर्टाने सांगितलं होतं की यावरती आपण लवकरात लवकर निर्णय घेऊ.
नाही, हे प्रकरण पहिल्याच वेळेस हे आधी सरन्यायाधीश चंद्रचूडांकडे होतं, जस्टिस खन्नांच्या वेळेस सुनावणी झाली नाही. पहिल्याच वेळेस ह्याची सुनावणी जस्टिस सूर्यकांत यांच्या समोर आहे आणि त्यांनी डायरेक्ट सांगितलं आहे की शिवसेना पक्ष आणि चिन्हाचा निकाल आम्ही ऑगस्टमध्ये सुनावणी घेऊन याचा सोक्षमोक्ष करू. आता ऑगस्टची आपण वाट बघावी. आता एक आपल्याला कल तर कोर्टाचा समजला आहे. आधी 2 वर्ष काहीच होत नव्हतं, तारखा पडत होत्या, बोर्डावर येत नव्हतं. तर ते म्हणले ऑगस्टची मी स्पष्ट तारीख आत्ता देत नाही, मी माझं रॉस्टर नीट बघेल आणि ऑगस्टमध्ये मला कुठल्या तारखेला हे ऐकता येईल ते तुम्हाला संकेतस्थळावर काही दिवसांमध्ये समजेल की हे प्रकरण ऑगस्टमध्ये कधी सुप्रीम कोर्ट ऐकेल.
धन्यवाद. माझ्यासोबत आता सिद्धार्थ शिंदे आहे, थेट त्यांच्याशी चर्चा करूया. महत्वाचं म्हणजे जर बघितलं सिद्धार्थजी, काय कोर्टात झालेला आहे?
बघा, कोर्टापुढं आज एक अर्जावर सुनावणी होती. उद्धव ठाकरेंनी अर्ज केला होता कोर्टासमोर की हे प्रकरण 2 वर्षापासून प्रलंबित आहे आणि ह्याच्यावर काहीतरी तुम्ही लवकर निर्णय द्या. तर कोर्ट म्हणलं की ठीक आहे, आता अर्ज वगैरे दाखल करणं खूप झालंय, हे प्रकरण 2 वर्षापासून प्रलंबित आहे, तर सरळ आपण ऑगस्टमध्ये ह्या प्रकरणाचं सोक्षमोक्ष करून टाकू आणि प्रकरण संपवून टाकू. म्हणजे ऑगस्टमध्ये सुनावणी झाली म्हणजे होणारच आहे, आता सुप्रीम कोर्टाने म्हणलं आहे, तर आपल्याला काही दिवसांनी किंवा काही महिन्यांमध्ये समजेल की पक्ष आणि चिन्ह, मूळ पक्ष आणि चिन्ह हे एकनाथ शिंदेकडेच राहतं का उद्धव ठाकरेंना परत मिळतं.
स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या पूर्वी निकाल येईल?
बघा, आता स्थानिक स्वराज्य संस्था सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबरच्या दरम्यान आहे. आता हे थोडं कट टू कट राहील. जर निकाल आला तर उद्धव ठाकरेंना त्याचा फायदा होऊ शकतो, नाहीतर मग जे होईल ते होईल, पण ऑगस्टमध्ये आपल्याला ह्याच्यावर स्पष्टता येईल.
असीम इकडे. धन्यवाद. हे होते माझ्यासोबत सिद्धार्थ शिंदे यांनी स्पष्ट सांगितलंय की ऑगस्टमध्ये या संदर्भातला निर्णय येण्याची शक्यता आहे.
तर पक्ष आणि चिन्हाबाबत सप्टेंबर आणि ऑक्टोबरमध्ये निकाल येण्याची शक्यता आहे. उद्धव ठाकरेंना कोर्टाकडून हा मोठा दिलासा मिळाला असल्याचं ॲडव्होकेट शिंदे यांनी म्हटलेलं आहे. आजची सुनावणी करण्यास सुप्रीम कोर्टानं नकार दिलाय. ऑगस्ट महिन्यामध्ये सुनावणीची तारीख देऊ असं सुप्रीम कोर्टानं म्हटलेलं आहे. या क्षणाची मोठी बातमी आपण पाहतोय. उद्धव ठाकरेंना कोर्टाकडून हा मोठा दिलासा मिळाला असल्याचं ॲडव्होकेट शिंदे यांनी म्हटलंय. तसंच पक्ष आणि चिन्हाबाबत सप्टेंबर आणि ऑक्टोबरमध्ये निकाल येण्याची शक्यता असल्याचं देखील ॲडव्होकेट शिंदे यांनी म्हटलंय.
दिलेला आहे त्याची सुनावणी त्वरित झाली पाहिजे अशी मागणी इंटरव्हेन्शन अप्लिकेशन करून दाखल करण्यात आली होती. परंतु ती मागणी मान्य करताना सर्वोच्च न्यायालयाने असं मत व्यक्त केलं आज की मूळ पिटिशन जे आहे त्यासोबतच याची सुनावणी घेतली जाईल आणि त्यामुळे त्यांनी कोणतंही म्हणणं ऐकून न घेता ऑगस्टमध्ये सुनावणी ठेवली जाईल अशा पद्धतीने सांगितलेलं आहे. या संदर्भात मुकुल रोहतगी सरांनी सांगितलं की निवडणुका महानगरपालिकांच्या इतक्या लवकर होणार नाही आहेत, त्यामुळे ऑगस्टमध्ये सुनावणी ठेवली तर चालेल. पहिल्या आठवड्यातली तारीख दिली पाहिजे असा आग्रह आम्ही केला, परंतु तो आग्रह मान्य न करता सर्वोच्च न्यायालयाने सांगितलं की जी उपलब्ध तारीख असेल ऑगस्टमधली पहिली तारीख ती आपल्याला देण्यात येईल.
तर तुम्ही जो अर्ज केला होता की हे प्रकरण पुनर्विचारासाठी निवडणूक आयोगाकडे पाठवावं, एक प्रकारे तो निकाल निघाला असं म्हणता येईल?
नाही, इंटरव्हेन्शन अप्लिकेशन याच कारणासाठी असते की लवकरात लवकर सुनावणी घेतली गेली पाहिजे आणि त्याचे कारणं दिलेले असतात. त्याचा उपयोग अत्यंत प्रभावीपणे झालेला आहे आणि त्यामुळेच ऑगस्टमधल्या पहिल्या आठवड्यात सुनावणी होईल. त्यामुळे इंटरव्हेन्शन अप्लिकेशनचा उद्देश सफल झालेला आहे असं मला वाटतं.
नाही, पण शिंदेच्या गटाच्या वतीनं जे ऑब्जेक्शन घेण्यात आलं होतं की 2 वर्ष हा पक्ष उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना जो पक्ष आहे हा झोपून होता आणि आता इंटरव्हेन्शन अप्लिकेशन करते.
नाही, ह्याच्यामध्ये.
नाही, असं होत नाही. पिटिशन फाईल आहे, अपील दाखल करण्यात आलेलं आहे. खरं तर माझं म्हणणं दुसरं आहे की न्यायालयांची जबाबदारी आहे की घटनात्मक पेचप्रसंग असलेले जे प्रकरण आहे ते प्राधान्यक्रमाने लावून घेण्यासाठी त्यांनीच कोणाची तरी नियुक्ती केली पाहिजे आणि त्यांच्या ऑफिसरनी सातत्याने पाठपुरावा याचा केला पाहिजे की हे प्रकरण लवकर संपले पाहिजे. म्हणजे आपण अन्यायाविरुद्ध दाद मागायची आणि दरवेळेस प्रकरण लावून घेण्यासाठी सुद्धा भीक मागायची, अशा पद्धतीने जी प्रक्रिया आहे ती प्रोॲक्टिव्ह झाली पाहिजे असं मला वाटते. ही प्रक्रिया बदलली पाहिजे आणि त्यामुळे एक बेकायदेशीर असलेलं असंवैधानिकतेच्या आधारे स्थापन झालेलं सरकारसुद्धा 2.5 वर्ष महाराष्ट्राने पाहिलं आणि आतासुद्धा निकाल देण्यात येत नसेल आणि जर असं म्हणण्यात येत असेल सरकारतर्फे.
यामध्ये जी काही घटना घडलेली आहे त्यानुरूप जी काही शिक्षा करावी लागते किंवा त्या संदर्भात जे काही कलम लावावे लागतात ते कलम लावून या संदर्भात योग्य ती कारवाई केली जाईल.
लक्षवेधी क्रमांक 1.
लक्षवेधी क्रमांक 1.
नाही नाही राऊत साहेब, 57ची सूचना, एक मिनिट, 57ची सूचना जी असते ती प्रश्नोत्तराच्या तासाच्या आधी आपण घेतो.
वितरित केल्याप्रमाणे.
तुम्ही नव्हताच सभागृहात, त्यामुळे आता हे पुकारणं योग्य नाही. तर लक्षवेधी क्रमांक 1.
अध्यक्ष महोदय, कामगार विभागाच्या माध्यमातून किट वाटपाचा कार्यक्रम पूर्ण महाराष्ट्रामध्ये घेण्यात येत आहे.
उपाध्यक्ष
एक खूप चांगल्या प्रकारचा किट त्यांनी तयार केलं आहे, त्यांचं अभिनंदन करतो आणि.
नाही, लक्षवेधी किती आहेत? 7 आहेत ना?